गाडी वर्गणी काढून फॉर्च्युनर गाडीपासून मला सगळं दिलं. निवडणुकीला सगळा खर्च लोकांनी घातला. गोपीचंद पडळकर काय नुसता असा तसा तयार झाला नाही. या महाराष्ट्रातल्या, माझ्या मतदारसंघातल्या, माझ्या जिल्ह्यातल्या लोकांनी फार मोठं पाठबळ माझ्या पाठीमागं उभा केलं. त्याचं कारण असं होतं, जिथं कुठं समाजाची, गोरगरिबांची बाजू घ्यायची वेळ येईल तिथं जेलमध्ये जाताना सुद्धा मी मागं पुढं बघितलं नाही. कितीतरी खोट्या केसेस झाल्या तरी मागं पुढं बघितलं नाही. दोन दोन महिने जेलमध्ये ठेवायची, पण जेव्हा पोलीस अरेस्ट करायला यायचे तेव्हा दहा दहा वीस वीस हजार लोकांच्या उपस्थितीत एक एक लाख रुपयाच्या फटाकड्या लोक वाजवल्यानंतर मी पोलीस स्टेशनमध्ये हजर व्हायचो. आणि जेव्हा माझा दोन महिन्यानंतर जामीन व्हायचा तेव्हा पंचवीस हजाराच्या वर लोक मला जेलमध्ये घ्यायला यायची, स्वागत करायला यायची. तेव्हा मी तयार झालो. आणि माझ्यावरती मंगळसूत्र चोरीच्या सुद्धा केसेस घातल्या, दोन दोन महिने जेलमध्ये ठेवला. हे सुखानं होत नाही राजकारण. आणि म्हणून ज्या पोरांना पुढे यायचं आहे, ज्यांना मनापासून वाटतंय समाजात काहीतरी झालं पाहिजे.